आता जेजूरगडाला चाल.
कारभारी हो,
हा काय
हा, आता जेजूरगडाला दर्शनाला जायचं देवाला.
कुठे जायचं आपल्याला? मम्मा हा मग माग काय करू राहिले?
त्या नादावलं तो काय जोडीदार भेटला का?
कोणता जोडीदार?
वाटा एक असा असा लपट.
असाच एवढा बावडा कांदाड्या त्याचा मुहूर्ता बसवला का तुझा?
हा, नाही नाही वा. ए, एवढी टाकू नको जोडीदार.
तापू नको म्हणजे तुम्ही काय करत होता? हा
बाय बाय माणसाला लय सवय राहते ग.
करामायची आंघोळ केली पण आपल्याला पोटतो काय नाही राव.
अव करा, अव पूर्वी करामायची आंघोळ केली बानू, आपल्याला पोरसर नाही.
हा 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 नाही मग तो काय पोरा देणार आहे?
मग जोडीदार एक भेटला, इडं आंघोळ करा आणि देवाला बा नवस घ्या.
तो तो पोरा देणार आहे का तुझा जोडीदार?
हा, आणि माझा काय मत दंडवत घालायचा देवाला.
देवाकडे नवस मागायचं म्हणा. हा
मग ते जोडीदार आले आणि
मला नवस करा, मला
नाही वा
मग
नवस.
जोडीदार आलं नाही असा म्हणत होता तो.
आणि मग काय करत होते? तो म्हणत होता मी पोरा देतोय असा.
मग
आणि मग
त्याला बाई माणसाची लय जात आल.
हलकट एवढा फुलून बघ झाला, हा मोरा मसारा झाला तुम्ही.
मग मी काय सांगतो, इकडं करामायची आंघोळ घेतली, करामायची आंघोळ केली ना, मग देवाला दंडवत घालायचा.
हा हा आणि मग हा
मग मनातल्या मनात तुला सांगायचा तुम्ही का मला एखादा मुलबाळ होऊन दे, म्हणजे
हा हा कुत्रा मांजर होऊन दे तुला.
तुझ्या नाही नाही वाचा नाही सांगितलं, आपल्याला होऊन दे असा
हा ए लात मारते का? हा आणि मग मग असा बोंबल ना
लाखनच नको व.
लाताळ नको तुझा पतिराज.
पती राहते ना अर्ध सापट नाही वाटत काय जाऊ पुन्हा बघ.
थांब थांब थांब.
हम्म, मग काय लागलीस माझ्या मागे?
हम्म
नाही थांब, जाऊन आले.
चला.
हा दे- देवा म्हातारा झाला
लाज
करे जीवाचा नकरा.
करतो जीवाचा नकरा. देवा म्हातारा झाला करतो जीवाचा नकरा. हे देवा म्हातारा झाला करतो जीवाचा नकरा. देवा म्हातारा झाला करतो जीवाचा नकरा.
चालता दर्शनाला रांग लागले बाय,
हा दर हा
हा
दर्शनाला रांग लागले. दंडवत घालायचा, मस्तपैकी बोलायचा.
हा
काय काय एखादा आमच्या पोटी
काय बोलायचा?
बोलता येत नाही
मुलबाळ होऊन दे, आम्ही पुढच्या वर्षी हौसळीत येतो नाचत कुदत दर्शनाला.
होऊन दे कशाला? मास बोंबलायचं.
मग तसंच बोंबला तो
हा महादुरा शब्द कशाला ठेवी त्या
नाही का पुढचा मला ते दात पडले तर हवा जाते निघून.
ना?
चाल मंदिरात.
चला.
लाजली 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 बानुबाई देवाला पाहुणे लाजली.
हा
लाजली
ए, लाजली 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 बानुबाई.
लाजली लाजली ग बानुबाई, देवाला पाहुण लाजली, लाजली बानुबाई, देवाला पाहुण लाजली, लाजली
देवाला पाहून लागली लागली लागली.
लाजली लाजली ग बानुबाई, देवाला लाजली लाजली ग बानुबाई, देवाला पाहुण लाजली.
बानू घेतला दर्शन?
हा झाला दर्शन.
सगळा सांगितला ना, जसा सांगितला तसा केला ना तू एकदम व्यवस्थित?
हा हा केलं. हा
हा मग चाल आता यात्रेत फिरायला.
चला.
गरका घ्या, गरका घ्या,
हा
गरका घ्यायचा ना, गरका असा
गरका घे जा ना आता, गरका असा
हं, चाल.
तिला सांग, बाटल्या घेतल्या का गोडा त्याला सांग.
फिरा.
ए बाटल्या शिश्या घेतल्यास का?
हा कसे आला
गोड तेल न्यायला इथूनच.
असं?
मग जेजूरचा गोड तेल एकदम ओरिजिनल
हा हा घेतले ना.
घेतला ना?
हा तुमच्या खिशात आहेत ना?
आहेत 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 एकदम आहेत.
हा.
त्याला माहित नाही आता त्यांनी सांगायचं शिष्या नाही.
मल्हारी आलो तुझ्या दरबारी, खंडोबा आलो तुझ्या दरबारी. मल्हारी आलो तुझ्या दरबारी, खंडोबा आलो तुझ्या दरबारी. सहा महिन्याच्या सोमतीला, सहा महिन्याच्या सोमतीला यात्रा भरली जेजुरगडाला, यात्रा भरली पाली गावाला. देवा आलो तुझ्या मंदिरी, खंडेराया आलो तुझ्या मंदिरिया. हे खंडेराया आलो तुझ्या मंदिरी, गोरे देवा आलो.
तुझ्या मंदिरी.
अशी नाही, अशी नाही. हम्म.
आता मंदिरात आले तुम्ही, देवाला काय
झाला.
हे बाय बानू, मंदिरात आलो, आता दर्शन
हं.
हा
घे.
हं.
आपल्या पोटी पुत्र नाही तर काहीतरी विनंती कर खंडरावला.
हा
आणि पुढच्या वर्षी हसोळीत नाचत कुदत आणि दर्शनाला जायचं यात्रेला.
असं
हम्म घे नवस घे चांगला, घे दंडवत घाल,
तुम्ही तर घ्या.
दोघे सांगा.
दोघे सगळ्यात.
घे सगळं सगळं.
ए बाबा, ए डाबे माणूस आहे का अशी करल?
हा.
त्या मला माझा ढेर राहिला आणि तिचा पुरा लक्ष दिला. तू काय पण मधीच मत मत करतो,
आता ती बाय माणूस आहे, ती अशी दंडवत घेईल का ती अशी उभी घेईल?
तर मी सांगल ना.
पडून काढले म्हणा, त्यांना विचार ना.
रागवत नाही तो.
जाऊच नका आपल्या इकडे.
हा, घे दर्शन घे. असा दर्शन,
असा खाली बसून. हा
असा दर्शन, असा पा, असा घे बस वाक.
हा.
एकमेकाला आंघोळ घाल.
वाकले.
हा सांग आता देवाला कर विनंती.